फैजपूरमध्ये भीषण आग, राज लॉजिंग व संचार फर्निचर मॉलचा लाखो रुपयांचा माल जळून खाक. फैजपूर येथील सावदा रोडवरील लक्ष्मी स्वामी समोर आज सकाळी 11 ते 11.15 वाजेच्या दरम्यान अचानक भीषण आग लागली. त्यात राज लॉजिंग बोर्डिंग व संसार फर्निचर मॉलला भीषण आग लागली. या भीषण आगीत लाखो रुपयांचा माल जळून खाक झाला. ही घटना आज 9 नोव्हेंबर रोजी घडली. आगीत संपूर्ण दुकाने खाक झाली, लाखो रुपयांचे नुकसान झाल्याचे समोर आले आहे. घटनास्थळी शेकडो नागरिक उपस्थित असून फायर फायटरच्या मदतीने आग विझविण्याचे काम सुरू होते. फायर फायटर हे शर्यतीचे प्रयत्न करीत होते. सुमारे 4 ते 5 तास आग विझविण्याचे काम सुरू होते. त्यात फैजपूर, चोपडा, यावल, भुसावळ, सावदा, रावेर असे जवळपास 20 अग्निशमन बंबांनी आग विझविण्याचे काम केले. भुसावळचे माजी नगराध्यक्ष अख्तर पिंजारी यांचे बंधूचे राज लॉजिंग बोर्डिंग आणि फैजपूरचे शे निसार जनाब यांचे संसार फर्निचर मॉल पूर्णपणे जळून खाक झालेले आहे. प्रशासक आणि स्थानिक पोलिसांनी घटनास्थळी तातडीने धाव घेतली. आगीचा कारण असे की उपस्थित नागरिकांचे म्हणणे आहे की राज लॉजिंग बोर्डिंग आणि संसार फर्निचर मॉल यांच्या दोन्ही दुकानांच्या मध्ये सकाळी 11 वाजता वेल्डिंगचे काम सुरू होते. त्यामुळे या दोघं राज लॉजिंग बोर्डिंग आणि संसार फर्निचर मॉल दोघांना वेल्डिंगमुळे पेट घेतला असे नागरिकांचे घटनास्थळी म्हणणे आहे.